आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगता, आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगताय.
सुरक्षेच्या कारणास्तव आहे भाऊ. बरं, ठीक आहे.
त्यांना समजून सांगायला पाहिजे, त्यांनी परवानगी घेतली नाही. बावीस तेवीसची परवानगी आम्हाला आहे, समजून आम्हाला सांगता राव.
आम्ही पेंडॉल आणतो.
आमच्या घरात आम्हालाच तुम्ही सांगता घरात नका राहू म्हणून. वा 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 वा, काय कायद्याचे पंडित आहो तुम्ही, काय कायद्याचे सेवकार आहो तुम्ही.
नाही, असं काही घरात नका राहू वगैरे सांगत नाही आपण भाऊ.
काही राहिलं का देशात शिल्लक आता? काही राहिलं वाटते तुम्हाला स्वतःला तरी काही वाटते का का आपण हे चुकीचं करतो म्हणून?
भाऊ जे आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव आहे.
तुम्हाला वाटते का थोडंसं चुकीचं करतो म्हणून आपण?
नाही, मी करतोय ते सुरक्षेच्या कारणास्तव करतोय.
वा वा दादा, ओ हे काय म्हणते, सुरक्षेच्या कारणानं अमित शहाजींना परवानगीची गरज नाही आहे.
आपण पण त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घ्यावी. आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात. नाही, असं नाही म्हणत भाऊ मी, असं नाही म्हणत भाऊ मी,
हा, असंच म्हणायचं आहे, असंच म्हणायचं आहे, असंच म्हटलं तुम्ही, असंच म्हटलं. आता कायदा नाही राहिला साहेब.
नाही असं नाही म्हणते मी काही, असं मी काहीही म्हटलेलो नाही साहेब.
वा वा, तुम्ही दुपट्टा घाला, तुम्ही दुपट्टा घाला, घाला दुपट्टा तुम्ही.
बरं ठीक आहे. आपण मी आपल्याला काय सांगतो परत एकदा, आता जरा आपण आपण शांत झालेले आहात.
नाही, नाही, दुपट्टा सुरक्षा, सुरक्षा आम्हाला नका देऊ तुम्ही, आम्हाला सुरक्षा नका देऊ.
नाही, आपण लोकप्रतिनिधी आहात, आपली सुरक्षा ही सुद्धा आमची जबाबदारी आहे.
नाही नाही, लोकप्रतिनिधी तुम्हाला, आम्ही लहान आहे का नाही?
नाही नाही, लहान मोठं काय नाही, आपणही भाऊ आपण पण लोकप्रतिनिधी आहात.
आमचा दबाव नाही आहे, आमच्याजवळ सत्ता नाही आहे, तुम्ही सत्ताचे गुलाम झालेले आहे.
मी सर्वात सुरुवातीला सांगितलं भाऊ, आपण
एवढी लाचारी, एवढी लाचारी राव, एवढी लाचारी असते का हो?
थांबा भाऊ, आपण
आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय.
आपण बघा भाऊ, थोडे आपण आपण भाऊ आपण थोडे शांत व्हा.
तुम्हाला वाटते का हो आपण व-, वर्दीचं थोडं तरी कायद्याचं पालन करतो का? लोक म्हणते मग कायदा हातात घेतला, तुम्हीच तर कायदा तुडवला हो पायी, तुम्हीच कायदा पाय पाय तुडवला.
नाही, आम्ही कायदा तुडवत नाही, आम्ही सुरक्षेच्या ठिकाणी या ठिकाणी आहोत.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून.